1935ला नारायणपेठेचा म्हणून सर्वात प्रथम सार्वजनिक गणेशोत्सव हा माती गणपती मंडळाच्या माध्यमातून झाला. अर्थात भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीची चळवळ ही मंडळातून सुरू झाली. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक गोष्टी बदलल्या, स्वाभाविकपणे मंडळाने सुद्धा आपली कार्यपद्धती त्याप्रमाणे बदलली. गेल्या वर्षभरात आपण कोविड निमित्त वेगवेगळी सेवा कार्य केली. मग धान्याचं किट पोचवणं असेल, सलग 2 महिने 400 जणांचं अन्नकोट असेल, सकाळ संध्याकाळची आपण त्यांची जेवणाची व्यवस्था केली होती, किंवा पोलिसांच्या चहा नाश्त्याची सोय असेल, इथपर्यंत आपण सगळं सेवा कार्य केलं. यंदाच्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे गणेशोत्सव साजरा झाला पाहिजे, पण त्याच्यापूर्वी लसीकरण सगळ्यांचं झालं पाहिजे. म्हणून आपण 3 सप्टेंबरला बाळासाहेब देवरस पॉलिक्लिनिक, स्वरूपवर्धिनी PPCR आणि निरामय संस्थेच्या वतीनं सिरम इन्स्टिट्यूटची कोविशिल्ड ही लस आहे, त्याचं लसीकरण मोहीम राबवली. जवळजवळ 423 नागरिकांना आपण लस दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण गणेशोत्सवाकडे आलेलो आहोत. हा गणेशोत्सव करताना यावर्षी आपण ऑनलाईन स्पर्धा घेतलेल्या आहेत. विद्यार्थी जे आहेत घरी बसून स्क्रीनिंगला कंटाळले आहेत, त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढावी म्हणून आपण वेगवेगळ्या वयोगटांमध्ये ऑनलाईन स्पर्धा घेतली आहे. श्लोक स्पर्धा आहे, वेशभूषा स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे आणि महिलांसाठी पाककला स्पर्धा आहे. त्यामुळे घरीच राहून आपण सर्वजण या स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा आमच्या मंडळाच्या फेसबुक पेजला भेट द्या, तिथे सर्व डिटेल्स आपल्याला माहिती मिळेल. मी जेव्हा म्हटलं की गणरायाचा उत्सव हा बदलत आला, त्याची शक्ती आणि त्याची कृपा प्रसादामुळेच हे सगळे बदल यशस्वी झाले आणि आपण आज धूमधडाक्यात उत्सव करत आहोत, पण डिजिटल गणेशोत्सव आपण करत आहोत.